आजचा नाश्ता अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे. ज्वारीच्या पिठापासून आज मी तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे आणि झटपट होतो, अगदी 10 मिनिटांमध्ये होणारा हा नाश्ता आहे आणि कमी तेलाचा आहे, तेलाचा जास्त वापर न करता. चला इथे मी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. वाटीच्या मापानेच तुम्हाला सांगणार आहे. 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि डायरेक्ट आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. आणि अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक रवा घ्यायचा आपल्याला आणि दही घ्यायचं. दही ताजं फ्रेश घ्या, खूप जास्त आंबट दहीसुद्धा घेऊ नका. अर्धी वाटी दही घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तिन्ही साहित्य एकत्र करून घ्यायचे आणि आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. आता हा खूप घट्ट गोळा झालेला आहे. मी काय करत आहे, दुसऱ्या मोठ्या पॉटमध्ये तो गोळा काढत आहे. तिन्ही पीठ आपले मस्त एकत्र झालेले आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला मस्त फिरून घ्यायचं आहे. त्याचं बॅटर असं पातळ करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आपलं हे बॅटर थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला आणि जर खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता, पण हे परफेक्ट झालेलं आहे. बघा एकसारखं मस्त झालं आपलं बॅटर. आणि नंतर त्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकायचा. बेकिंग सोडा टाकल्यामुळे काय होते, जाळी खूप छान येते आणि थोडंसं पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर आपल्याला निर्लेपचा तवा ठेवायचा आहे. तवा गरम होऊ द्यायचा. नंतर थोडं तेल टाकायचं आणि पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण बॅटर टाकतो ना त्यावेळेला काय करायचं, परत चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं, नाहीतर काय होते, पीठ तळाला खाली चिपकले जाते. नंतर मग आपल्याला निर्लेपच्या तव्यावर पळीने टाकायचं आहे. मस्त त्यावर जाळी येत आहे. जाळी येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. बघा किती सुंदर जाळी आलेली आहे. वरची जागा पूर्ण सोकून जायला पाहिजे आणि नंतर मग त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडने आपल्याला होऊ द्यायचं आहे. मस्त आपली एक साईड झालेली आहे आणि दुसरी साईड आपल्याला थोडी होऊ द्यायची. ज्वारीचा हा नाश्ता हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता झालेला आहे आणि तुम्ही सकाळच्या वेळेस करू शकता किंवा तुम्ही रात्रीला सुद्धा करू शकता. एखाद्या वेळेस आपल्याला भूक जास्त नाही राहत, मग रात्रीला काय बनवायचं, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही असे ज्वारीचा हा नाश्ता करू शकता. आता याला तुम्ही आयते म्हणू शकता किंवा धिरडे म्हणू शकता आणि चटणीसोबत खायचा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.